नमस्कार, मी यामिनी महामुणकर. Saam Sanjivani आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध आजारांवरील उपचार पद्धती जाणून घेत असतो आणि आज आपण मिनीमल ॲक्सेस सर्जरी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत Dr Nitin Tawate. डॉक्टर, मनापासून स्वागत आहे तुमचं.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, Dr Nitin Tawate हे जनरल आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन म्हणून गेल्या पंचवीस वर्षांपासून आपली सेवा देत आहेत आणि त्यांनी आजवर पित्ताशय, हर्निया, अपेंडिक्स आणि मूळव्याध म्हणजे पाईल्स यांसारख्या पोटाशी संबंधित सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. शिवाय ते ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक सर्जरीज आणि लेझर सर्जरीजमध्ये एक्सपर्ट आहेत. गोवा मेडिकल कॉलेजमधून त्यांनी त्यांचं एम बी बी एसचं आणि केम हॉस्पिटलमधून त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलंय. चला तर मग डॉक्टरांकडून मिनीमल ॲक्सेस सर्जरी याविषयी आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात. सर, विषयाशी निगडीतच माझा पहिला प्रश्न असणार आहे की मिनीमल ॲक्सेस सर्जरी म्हणजे नेमकं काय?
मिनीमल ॲक्सेस सर्जरी म्हणजे दुसरं त्याचं वर्डिंग म्हणजे लॅप्रोस्कोपिक सर्जरी किंवा मिनिमल इन्व्हेजिव्ह सर्जरी आम्ही म्हणतो.
हं.
तर ह्याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने करणारे मोठे छिद्र, मोठे जे आपण कटिंग करायचो त्याच्याऐवजी आपण छोटे छोटे छिद्र आपण पाडतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये पाच एम एमचे छिद्र होतात किंवा दहा एम एमचे मॅक्झिमम छिद्र होतात, ज्याच्यामधून आपले इन्स्ट्रुमेंट्स जातात आणि त्याच्यामधूनच आपली शस्त्रक्रिया केली जाते.
बरं बरं पण एकंदरीत म्हणजे या सर्जरीमध्ये पोटावर मोठमोठे असे कट्स नसतात, बरोबर?
त्याच्यामध्ये फक्त पाच मिलीमीटर किंवा दहा मिलीमीटर, दोन किंवा तीन कट्स येतात, जे आपोआप हळूहळू कालांतराने ते पण दिसत नाहीत.
हं. हं.
त्याच्यामुळे पेशंटला सौंदर्यदृष्ट्या पण त्याचा लाभ होतो, दुखणं पण कमी राहतं, वेदना कमी होतात.
हं. हं.
त्याच्यामुळे ह्याचे फायदे भरपूर आहेत.
बरं, मग हे फायद्यांविषयीच तुम्ही सांगा, नेमके कोणकोणते फायदे होतात या शस्त्रक्रियेतून?
ह्याच्यामध्ये जसं आम्ही पेशंटला ऑपरेशन थिएटरला घेतो, फुल ॲनेस्थेसिया म्हणजे जनरल ॲनेस्थेसियामध्ये ही शस्त्रक्रिया केली जाते.
हं. हं.
त्याच्यामुळे पेशंटला पेन कुठेही होत नाही. जेव्हा आपण ऑपरेशन चालू करतो तेव्हा एकदम छोटा म्हणजे दहा मिलीमीटरचा आपण कट घेतो, ज्याच्यामधून आपला कॅमेरा म्हणजे आपण ट्रोकार टाकतो आतमध्ये, ज्याच्याने आतमध्ये आपला कॅमेरा जातो आणि त्याच्यातून आपली सगळी आपली विजन आणि मोठ्या सिस्टमवरती, मोठ्या टी व्हीवरती आपल्याला दिसून येते, ज्याच्याने आपल्याला पूर्णच्या पूर्ण ऑर्गनची ॲनाटॉमी म्हणजे पूर्णच्या पूर्ण आतमधल्या पोटामध्ये जे काय आजार आहे तो सगळं काही दिसून येतो.
बरं. हं. हं. बरं, पण ही पद्धत आहे ती नेमक्या कोणत्या शस्त्रक्रियांमध्ये वापरली जाते?
आता ही शस्त्रक्रिया आपण युजली अपेंडिक्समध्ये वापरतो.
हं.
अपेंडिक्समध्ये समजा काय सूज असेल किंवा त्याच्यामध्ये काही ट्यूमर असेल किंवा कधी कधी तो अपेंडिक्स फुटून जातो, त्यावेळेला पण आपण लॅप्रोस्कोपिक सर्जरी करतो.
जे ओपनमध्ये आपल्याला जास्त चिरफाड करून आपल्याला ते करावं लागतं.
हं, हं, हं.
समजा अपेंडिक्स कधी फुटला आणि त्याचा पू सगळ्या पोटामध्ये जरी पसरलेला असेल तरी पण आपण ह्या दुर्बिणीच्या शस्त्रक्रियेद्वारा आपण पूर्णच्या पूर्ण पोटामधला पू जो आहे किंवा जो आतमध्ये पॉयझन स्प्रेड झालेला असेल ते आपण सगळ्याच्या सगळं साफ करू शकतो, जे आपण ओपन पद्धतीने नाही करू शकत.
हं, हं. बरं. हं.
त्याच्यासाठी आपल्याला पूर्णच्या पूर्ण पोटाची चिरफाड करावी लागते.
हं. त्याच्यात वेदना देखील जास्त होतील.
वेदना पण जास्त होतात, पेशंटच्या रिकव्हरीला पण वेळ लागतो.
हं. हं, हं.
दुसरं म्हणजे गॉल ब्लॅडर सर्जरी किंवा पित्ताशयाची सर्जरी म्हणतो आम्ही, ज्याच्यामध्ये आपण स्टोन्स होतात, ज्याच्यामुळे इन्फेक्शन होऊ शकते, कावळी होऊ शकते, आतमध्ये ते पित्ताशय असते ते कधी कधी फुटू शकतं.
हं. हं, हं.
आपण असे केसेस पण बघितलेले. आता काल परवाच मी केस केलेली होती ज्याच्यामध्ये पित्ताशयाच्या पिशवीमध्ये स्टोन अडकून त्याला आतमध्ये गँग्रीन झालेला होता. तर ते गँग्रीन आपल्याला पूर्णच्या पूर्ण साफ करून काढण्यासाठी हे दुर्बिणीची शस्त्रक्रिया फार लाभदायक होते, ज्याच्या कारणाने पेशंटला जास्त पेन होत नाही.
बापरे! हं, हं.
आपण पूर्णच्या पूर्ण पोटामधून आपण ते साफ करून घेऊ शकतो.
हं. हं, हं, हं.
दुसरं त्याचं उपयोग म्हणजे आपल्या कॅमेरा सिस्टममध्ये एक वेगळ्या प्रकारची एक सुविधा असते, ज्याच्याने आपल्याला पूर्णच्या पूर्ण सिस्टम जी आहे, म्हणजे बिलियरी सिस्टम म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये आपले पित्ताची नळी असेल, पित्ताची पिशवी असेल, आजूबाजूचे जे पोटाचे अवयव जे असतील ते पूर्णच्या पूर्ण दिसून येतात, ज्याच्या कारणाने हे जी ऑपरेशन असतं जास्त सोपं होऊन जातं, ओपनपेक्षा जास्त सोपं होऊन जातं.
हं. हं, हं, हं. बरं.
दुसरी त्याची ॲडव्हान्टेज म्हणजे याच्यामध्ये आपल्याला मॅग्निफाईड इमेज मिळते, म्हणजे जे नॉर्मल आपल्या डोळ्याने दिसतं आपण जेव्हा ओपन करणार त्याच्यापेक्षा आपल्याला दुप्पट किंवा तिप्पट आपण हे करू शकतो.
हं, हं. हं.
आपल्या कॅमेरा सिस्टममध्ये त्याची ती सॉफ्टवेअर सिस्टम असते ज्याच्यामध्ये आपण झूम करू शकतो आणि ती जी सिस्टम आहे आपल्याला ती जे नॉर्मल ब्लिडिंग असेल ते आपण जास्त जास्त आपल्याला दिसून येतं.
बरं.
म्हणजे थोडं जरी ब्लिडिंग असेल, एक जरी ड्रॉप रक्ताचा जरी असेल तरी पण आपण तो लवकर कंट्रोल करू शकतो, जे आपण क्लिअर पद्धतीने आपल्याला ते दिसू शकतं, जे आपल्याला ओपन पद्धतीने नाही दिसत.
हं. एकदम क्लिअर पद्धतीने ते दिसतं. हं, हं, हं. नाही दिसत. हं, हं.
सो तो त्याचा एक दुसरा ॲडव्हान्टेज आहे.
ॲडव्हान्स आहे. हं.
तिसरं, आपण हर्नियामध्ये आपण ते त्याचा वापर करू शकतो.
हं.
हर्निया पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे एक नॉर्मली जे असतात ते जांघेमध्ये सापडले जातात, दुसरा असतं तो बेंबीमध्ये सापडला जातो.
हो. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये पण आपण त्याच्या आतमध्ये जाळी लावून पाच ते दहा मिलीमीटरचे कट घेऊन आपण आतमधून त्याचं ऑपरेशन करू शकतो.
हं. हं, हं.
दुसरा एक प्रकारचा हर्निया म्हणजे आम्ही त्याला हायटस हर्निया म्हणतो, ज्याच्यामध्ये लोकांना खूप छातीमध्ये जळजळ होते, ज्याच्यामध्ये आपण हायटस हर्निया म्हणतो.
बरं.
त्याच्यामध्ये काय होतं की ते आतमधली जी फूड पाईप असते किंवा ती अन्ननलिका असते ती जेव्हा छिद्र एक पोटाच्या डायफ्राम असतो, म्हणजे पडदा असतो एक छातीमध्ये आणि पोटाच्या मध्ये, त्याच्या आतमध्ये जे छिद्र असतं ते मोठं होऊन जातो, त्याला आपण हायटस हर्निया म्हणतो.
हं. हं, हं.
तेव्हा त्या पद्धतीला सा पद्धतीसाठी पण आपण हे हायटस हर्नियाची सर्जरी लॅप्रोस्कोपीने चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि पेशंट ह्याच्यामध्ये दोन दिवसात पेशंट घरी जातो.
हं. बरं.
हे त्याचा ॲडव्हान्टेज आहे.
हं.
दुसरे केसेसमध्ये म्हणजे बाकी यू मूळव्याधासाठी पण आपण यूज करू शकतो किंवा आपण युट्रस रिमूव्हलसाठी पण आपण करू शकतो किंवा त्याचे स्टोन्स, किडनी स्टोन्स असेल त्याच्यासाठी पण आपण यूज करू शकतो.
मूळव्याध असेल. हं, हं. बरं.
समजा कधी कधी एंडोस्कोपीने कधी कधी ते वापरले जाऊ शकत नाही किंवा ते निघू शकत नाही, त्या दरम्यान आपल्याला लॅप्रोस्कोपिक सर्जरीचा वापर करू शकतो.
हं, हं. हं. बरं. म्हणजे एकंदरीत पोटाशी संबंधित जितके पण आजार असतील त्यांच्यावर लॅप्रोस्कोपिकची आपण सर्जरी करू शकतो.
बरोबर.
पण डॉक्टर, ही पद्धत आहे सगळ्या रुग्णांसाठी शक्य आहे का?
ही लॅप्रोस्कोपिक सर्जरी युजली आम्ही इलेक्टिव्ह केसेसलाच यूज करतो.
हं.
फक्त समजा काही इमर्जन्सी असेल किंवा पेशंट समजा ॲक्सिडेंटचा आलेला असेल आणि जास्त रक्तस्राव होत असेल आतमध्ये, पेशंट एकदम शॉकमध्ये आलेला असते, तेव्हा मग आपल्याला जास्त वेळ मिळत नाही.
हं, हं. हं.
त्यासाठी आपल्याला लॅप्रोस्कोपिक सर्जरीसाठी आपल्याला तेवढा वेळ काळ मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्या कंडिशन्समध्ये कधीकधी आपल्याला ओपन करायची गरज लागू शकते.
हं. बरं.
दुसरं आहे की समजा आतमध्ये खूप मोठी गाठ असेल, जी एकदमच म्हणजे समजा पंचवीस तीस सेंटीमीटरची गाठ असेल, ज्याच्यामध्ये आपल्याला स्पेस बनवणं शक्य नसतं, त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला कधीकधी ओपनची गरज लागू शकते.
हं, हं. हं, हं. हं. अ, पण मग ही शस्त्रक्रिया करण्यासाठी कोणकोणती उपकरणं तुम्हाला लागतात?
आता आपल्याला ह्याच्यामध्ये मेन, सगळ्यात मेन आपली गोष्ट म्हणजे कॅमेरा असतो.
हं.
कॅमेरा आता वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आपल्याकडे जे आता सगळ्यात लेटेस्ट कॅमेरा सिस्टम आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त विजन चांगलं दिसतं.
हं, हं.
त्याच्यामध्ये मॉनिटर पण इम्पॉर्टंट असतो.
हं.
म्हणजे जसं आपण टी व्हीचा फोर के मॉनिटर असतो, तसाच प्रकारचा आपल्याला फोर के मॉनिटर आपल्याला मेडिकल मॉनिटर आपल्याला असतो, ज्याच्यामध्ये विजन फार रेझोल्युशन त्याचं फार फार नॉर्मल टी व्हीपेक्षा पण चा चांगलं असतं.
हं.
त्याच्या कारणाने आपल्याला विजन चांगली मिळते.
हं. बरं.
दुसरं म्हणजे आपल्याला जे ट्रोकार आपण टाकतो आतमध्ये, त्याला एक छोटंसं शार्प पॉइंटर असतो, ज्याच्या कारणाने आपण डायरेक्टली पोटाच्या आतमध्ये जाऊ शकतो.
हं. हं. हं.
त्याला छोटे पाच ते दहा मिलीमीटरचे कट्स येतात.
हं.
दुसरे उपकरणं म्हणजे त्याला कार्बन डायऑक्साईड इन्सफ्लेटर म्हणतो आम्ही.
हं.
त्याच्यासाठी आपल्याला पोटाचं आतमध्ये गॅस भरावा लागतो, त्याच्यासाठी आपण कार्बन डायऑक्साईड वापरला जातो, त्याला म्हणतो सी ओ टू, ज्याच्या कारणाने आपण आतमध्ये लेझरचं सामान किंवा कॉटरीचं सामान किंवा आपण <clears throat> समजा कुठे रक्तस्राव होत असेल त्याला कंट्रोल करण्यासाठी आपण कॉटरी वापरू शकतो.
हं. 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 बरं.
आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला लाईट सोर्स लागतो, ज्याच्यामध्ये आपण लाईट टाकून आपण एक्झॅक्टली आतमध्ये बघू शकतो.
हं.
हे सगळी उपकरणं आपल्याला लागतात.
हं. बरं, आता अ, ही पद्धत थोडी ॲडव्हान्स पद्धत आहे, ॲडव्हान्स शस्त्रक्रिया आहे, त्यामुळे अनेकांना प्रश्न पडला असेल की ॲडव्हान्स पद्धत आहे त्यामुळे कॉस्टिंग देखील महाग असणार. अ, तर त्याविषयी सांगा, जुन्या किंवा पारंपरिक पद्धतीपेक्षा ही पद्धत महाग आहे का?
ती आता असं आहे की अगोदर लोकांना वाटते की ते महाग आहे, पण ह्याच्यामध्ये खूप काही ॲडव्हान्टेजेस आहेत. आणि दुसरं म्हणजे आपण ह्याच्यामध्ये हॉस्पिटलचा स्टे असतो, म्हणजे पेशंट जे हॉस्पिटलमध्ये राहतो ते कमी होऊन जातं.
हं.
म्हणजे पेशंट आपला जो पेशंट आहे, आता समजा पेशंट ऑपरेशनसाठी आला आहे, अपेंडिक्स असेल किंवा गॉल ब्लॅडर असेल किंवा हर्निया असेल, आमचा पेशंट चोवीस तासानंतर घरी जातो.
हं. हं, हं. वा.
चोवीस तासानंतर पेशंटला आम्ही सहा तासानंतर पेशंटला आम्ही खायला प्यायला चालू करतो.
हं.
बारा तासानंतर सगळं नॉर्मल खाणं होतं.
हं.
चोवीस तासानंतर पेशंट घरी जातो.
हं.
त्याच्यामध्ये आम्ही टाके घेत नाहीत.
हं.
टाकेचे पण आम्ही आता टाके करायचे पण आपण बंद केलेले आहेत.
हं, हं.
पेशंटला परत यायची पण गरज नसते, फॉलोअपची पण गरज नसते. पेशंट दुसऱ्या दिवशीपासून नॉर्मल आंघोळ करू शकतो.
वा.
त्याच्यामुळे ह्याची हे ॲडव्हान्टेजेस आहेत की पेशंटला परत यायची गरज पण नाही आहे. दोन दिवसात पेशंट घरी जातो. पेशंटला अँटीबायोटिक्सची गरज लागत नाही. एक किंवा दोन डोस आपण फक्त देतो, जे आपण ओपन पद्धतीमध्ये कमीत कमी आपल्याला आठ दहा दिवस द्यायची गरज लागू शकते, कारण टाके असतात ते आपण आठ दहा दिवसपर्यंत ठेवावे लागतात.
हं, हं.
लॅप्रोस्कोपीला आपण आपण टाके पण घेत नाही, त्याच्यामुळे तो संसर्ग होण्याचे चान्स पण नसतो.
गरजच येत नाही. हं.
त्याच्यामुळे हा एवढे ॲडव्हान्टेज असताना पेशंटला पेनकिलर्स लागत नाहीत.
हं.
एखादा पेनकिलर फक्त लागतो पहिल्या दिवशी ऑपरेशनच्या नंतर, त्याच्यानंतर सहसा पेशंटला गरज लागत नाही. आम्ही देऊन ठेवतो पेशंटला, तुम्हाला ला गरज लागेल तर घ्या. पण युजली पेशंट सगळे परत येतात आणि सांगतात, डॉक्टर हे तुमचे पेनकिलर्स आहेत, हे आम्ही एकही गोळी घेतलेली नाही आहे.
हं. म्हणजे त्याची गरजच लागत नाही त्यांना.
हे आपल्या गरजच लागत नाही.
हं.
त्याच्यामुळे पेशंट पेशंटला पण अवेअरनेस आहे की पे पेनकिलर जास्त घेणं पण गरजेचं नसतं किंवा त्याचे पण साईड इफेक्ट्स असतात, त्याचे किडनीवरती इफेक्ट्स होऊ शकतात.
हं.
त्याच्यामुळे पेशंट सहसा अवॉइड करतो.
हं.
अँटीबायोटिक्स तर आम्ही देतच नाही आहेत. त्याच्यामुळे ते कॉस्टिंग एवढं कमी होतं की ओपनपेक्षा डेफिनेटली ते कम्पॅरेबल स्टेजपर्यंत येतं.
हं. पण आता तुम्ही म्हणालात की शस्त्रक्रियेनंतर तुम्ही रुग्णाला चोवीस तासात घरी पाठवता, पण पूर्णपणे रुग्ण कधी बरा होतो?
आता पेशंटचं समजा नॉर्मल वर्किंग प्लेस जर जवळ असेल तर we advise them की तुम्ही पाच सहा दिवसात नॉर्मल काम तुम्ही करू शकता.
बरं.
फक्त एकच रिस्ट्रिक्शन असतं की जड वजन काय उचलायचं नसतं इमिजिएटली, म्हणजे कमीत कमी दोन तीन आठवडे आम्ही त्यांना सांगतो की आतले टाके भरेपर्यंत दोन तीन आठवड्यापर्यंत तुम्ही काळजी घेतली पाहिजे. पण नेक्स्ट डेपासून तुम्ही नॉर्मल कामाचा, नॉर्मल काम असेल किंवा ऑफिस वर्क असेल, तुम्ही नेक्स्ट डेपासून तुम्ही करू शकता.
हं.
अ, डॉक्टर, अ, तुम्ही आता सांगितलं की लवकरात लवकर रुग्ण बरे होतातच, पण मिनीमल अक्सेस सर्जरी करताना त्यांनी कोणती तरी सावधगिरी देखील बाळगायला पाहिजे, तर ती कोणती?
याच्यामध्ये सावधगिरी म्हणजे आपण जेव्हा पोटाच्या आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला एक्झॅक्टली कुठे आतड्यांमध्ये किंवा दुसऱ्या अवयवांमध्ये कुठे आतमध्ये छिद्र होता कामा नये त्याची काळजी घे घ्यावी लागते. आपण जेव्हा पोटाच्या आतमध्ये जेव्हा एंट्री करतो तेव्हा आपल्याला एक छोटीशी निडल टाकून आपण एंट्री करतो.
हं.
त्याच्यामध्ये एक्झॅक्टली ती पोटाच्या आतमध्येच गेली आहे की नाही हे आपल्याला कन्फर्म करावं लागतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे कु कुठल्या रक्तवाहिनीमध्ये आतमध्ये जाता कामा नये त्याची काळजी घ्यावी लागते.
हं. हं.
तिसरी गोष्ट म्हणजे कुठल्या आतड्यामध्ये ती जाऊ नये ह्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. ती आपल्याला पुल पूर्णपणे कन्फर्म झाल्याशिवाय आपण आतमध्ये शस्त्रक्रिया चालू करू शकत नाही.
हं.
त्याच्यामुळे हे आपल्याला पहिली काळजी करून बघावं लागतं.
हं, हं.
एकदा आपण एंट्री घेतली त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा कन्फर्म करावं लागतं की कुठेही आपल्याला कुठे इजा झाली आहे की नाही.
हं.
आतड्याला पूर्णच्या पूर्ण पोटाच्या आतमध्ये आपल्याला चेक करून बघावं लागतं कुठे इंजुरी झाली आहे की नाही.
हं, हं.
दुसरी म्हणजे इमिजिएटली जेव्हा आपण आतमध्ये गॅस पोटामध्ये आपण घालतो तेव्हा आतमध्ये सी ओ टू जेव्हा आपण इन्सफ्लेट करतो म्हणजे पोटाची साईज आपण नॉर्मली वाढवतो, ज्याच्या कारणाने आपल्याला इन्स्ट्रुमेंट्स आतमध्ये टाकून आपण काम करू शकतो.
हं. हं.
त्यावेळेला कधीकधी कार्बन डायऑक्साईड रक्तवाहिनीमध्ये जाऊन गॅस एम्बॉलिझम हा असा प्रकार रेअरली होऊ शकतो, त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते.
हं. हं.
त्याच्यासाठी आपण जे भूलतज्ज्ञ आहेत ते त्याच्यावरती लक्ष ठेवत असतात. त्याच्यासाठी आपल्याला मॉनिटर्स नॉर्मल आपले सगळेचे मॉनिटर्स असतात, त्याच्यामध्ये पल्स, ब्लड प्रेशर आणि हार्टचा मॉनिटर असतो, त्याच्यामध्ये सगळंच्या सगळं ह्याचे नियंत्रण होते. सो हे सगळं महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे जेव्हा आपण इन्स्ट्रुमेंट्स आतमध्ये टाकतो ते इन्स्ट्रुमेंटची साईज जवळजवळ पस्तीस ते चाळीस सेंटीमीटरची असते.
हं. हं.
म्हणजे जो अर्धा इन्स्ट्रुमेंट आपला आतमध्ये असतो आणि अर्धा इन्स्ट्रुमेंट बाहेर असतो आणि तो दोन ते पाच मिलीमीटरच्या पोर्टमधून तो आतमध्ये जातो.
हं. बरं.
अशी जेव्हा ती इन्स्ट्रुमेंट पण आतमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपण पूर्णच्या पूर्ण कुठेही आजूबाजूच्या आतड्याला किंवा कुठल्या दुसऱ्या अवयवांवरती त्याची इजा होऊ नये ह्याची काळजी घ्यावी लागते.
बरं. अ, डॉक्टर, जेव्हा पारंपरिक पद्धतीची आपण शस्त्रक्रिया करतो त्यावेळेस अनेक गुंतागुंती येतात, तर या पद्धतीची जेव्हा आपण शस्त्रक्रिया करतो लॅप्रोस्कोपिक माध्यमातून त्यावेळेस कोणत्या गुंतागुंती येऊ शकतात का?
ह्याच्यामध्ये मेन प्रॉब्लेम म्हणजे आत समजा पेशंटची अगोदर ऑपरेशन झालेलं असेल किंवा अगोदरचं स्कार असेल, पेशंटला समजा पारंपरिक पद्धतीने अगोदर ऑपरेशन झालेलं असेल, तर त्यावेळेला आतमध्ये आतड्या किंवा बाकी अवयव चिकटून राहिले असण्याची शक्यता असते.
हं. हं. हं.
त्याच्यासाठी आपल्याला जे पोर्ट एंट्री असते, म्हणजे आपण जेव्हा पोटाच्या आतमध्ये जातो तेव्हा आपण अंडर विजन जातो, म्हणजे आपण कुठे चाललो आहे हे एक वेगळ्या प्रकारचे एक त्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट असतो, तर तो इन्स्ट्रुमेंट घेऊन आपण आतमध्ये जाऊ शकतो, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे नॉर्मली आपण जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा आपण अंबिलिकस किंवा आपण नाभीमधून आतमध्ये जातो, पण समजा अगोदर नाभीमध्ये जर ऑपरेशन झालेलं असेल तर आपल्याला दुसरी एंट्री घ्यावी लागते, जी दुसऱ्या साईडला करून आपण त्याच्या आतमध्ये जाऊन जिथे कुठे आतड्या चिकटलेल्या असतील त्या पहिली पूर्ण आपण सेपरेट करावे लागतात, ते शोधावे लागतात कुठे आतड्या आहे, कुठे चिकटलेल्या आहेत, त्या हिशोबाने आपण दुसरी पोर्टची एंट्री आपण घेऊ शकतो.
बरं. हं. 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 बरं.
ती आपल्याला सावधगिरी बाळगावी लागते.
हं. बरं, भारतामध्ये याविषयी जनजागृती फार कमी आहे असं ऐकलंय, तर सध्या भारतामध्ये या पद्धतीविषयी किती प्रसार झालाय?
आता हल्ली लॅप्रोस्कोपीचं प्रमाण फार वाढलेलं आहे, कारण लोकांना पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये अवेअरनेस आलेला आहे, लोकांना पण जागृती आहे.
हं. बरं. हं.
त्याच्यामुळे लोकं पण जेव्हा येतात तेव्हा प्रत्येक वेळेला तेच आम्हाला सांगतात, डॉक्टर आम्हाला लॅप्रोस्कोपीचीच सर्जरी पाहिजे, तुम्ही ही लॅप्रोस्कोपिक सर्जरी करता का?
हं, हं. हं.
प्रत्येक वेळेला जेव्हा पेशंट येतो तो आम्हाला सांगतो आम्हाला हर्नियाची सर्जरी करायची, आम्हाला लॅप्रोस्कोपीनेच पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही त्याप्रमाणे त्यांना ऑफर करतो. आता हल्ली लॅप्रो हर्नियाची सर्जरी फार फार कॉमन झालेली आहे. अगोदरच्या काळात जेव्हा आपण दहा वर्षा अगोदर होतो तेव्हा ओपनचेच सर्जरीज व्हायच्यात, पण आता पेशंटची अवेअरनेस पण वाढ वाढल्या कारणाने, पेशंटची रिकव्हरी पण वाढल्या कारणाने पेशंटला सगळ्यांना माहिती झालेलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे आता लोकं पण त्याच्याप्रमाणे पुढे येत आहेत.
हं. हं. बरं.
आता हल्ली रुरल पॉप्युलेशनमध्ये पण किंवा रुरल हेल्थ सेंटरमध्ये पण थोडे थोडे ठिकाणी बाकी सगळे योजना आलेल्या आहेत आपल्याकडे, त्याच्या कारणाने पण गव्हर्मेंटने पण बऱ्यापैकी गव्हर्मेंट हॉस्पिटल्समध्ये पण बऱ्यापैकी लॅप्रोस्कोपीचे इन्स्ट्रुमेंट्स आणलेले आहेत, ज्याच्या कारणाने अर्बन हेल्थ सेंटरमध्ये किंवा पेरिफरल सेंटरमध्ये पण आपल्याला लॅप्रोस्कोपीची सर्जरी अवेलेबल आहे.
हं. बरं.
फक्त ते कॅमेराचं फक्त स्पेसिफिकेशन म्हणा किंवा कॅमेराची जे पॉवर आहे म्हणा, ती कधी कधी प्रत्येक सेंटर टू सेंटर व्हेरी होऊ शकते.
हं.
आणि हे सगळी जी शस्त्रक्रिया आहेत शेवटी आपल्याला कॅमेऱ्याच्या विजनवरती आणि आतमध्ये जे काय कॅमेरा तुम्हाला दाखवतो त्याच्यावरती शस्त्रक्रिया केली जाते.
हं, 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 हं.
आपल्या डोळ्याने आपण सहसा काय बघत नाही, जे काय आपण बघतोय ते फक्त सगळं टी व्हीवरती किंवा कॅमेरावरती आपण बघतोय, त्याच्याने आपण सर्जरी करू शकतो.
हं. हं.
बरं.
असं आहे.
पण याच्या याचा एक फायदा देखील आहे की एकदम डिटेल्समध्ये आपल्याला ते बघायला मिळतं आणि अगदी योग्य पद्धतीने आपण त्या गोष्टीचा निदान करू शकतो, बरोबर?
येस, बरोबर आहे.
डॉक्टर, पारंपरिक शस्त्रक्रिया एखाद्याची झालेली आहे, एका रुग्णाने आधी केलेली आहे, असे रुग्ण पुन्हा एकदा जर त्यांना शस्त्रक्रिया करायची वेळ आली तर ते मिनीमल अक्सेस सर्जरी करू शकतात का?
बिलकुल बिलकुल. आपण आता हल्ली जे कोण अगोदर ऑपरेशन करून आलेले असतात, जे कधी कधी गावामधून आलेले असतात, जे पारंपरिक सर्जरी करून आलेले असतात, त्यांना आम्ही नॉर्मली आता लॅप्रोस्कोपीची सर्जरी आपण ॲडवाईस करतो, कारण पेशंटसाठी चांगलं असतं, पेशंटच्या रिकव्हरीसाठी चांगलं असतं.
हं. हं. हं.
फक्त जसं मी म्हणालो की जेव्हा आपण एक एका ठिकाणी अगर पोटामध्ये व्रण असेल किंवा त्याची सर्जरीचा मार्क असेल, तो भाग आपण अवॉइड करतो आणि दुसऱ्या भागातून आपण त्याची एंट्री घेतो, ज्याच्याने आपल्याला कुठे दुसऱ्या आतड्याला कुठे इजा होऊ नये, कुठल्या अवयवांना इजा होऊ नये, ह्याची आपण काळजी घेतो.
बरं. हं. हं. बरं. आणि एक महत्त्वाचा प्रश्न असा की लहान मुलांमध्ये आपण हे उपचार पद्धती, शस्त्रक्रिया करू शकतो का? म्हणजे अशा स्पेसिफिक वयोगटामध्ये लहान मुलं असतील किंवा एकदम वृद्ध असतील त्यांच्यामध्ये आपण ही शस्त्रक्रिया करू शकतो?
बिलकुल. जरूर जरूर, बिलकुल. कारण हे लहान मुलांना पण आपण जे इन्स्ट्रुमेंट जे वापरतो ते फार बारीक असतात.
हं. हं.
आपण ॲडल्ट्समध्ये नॉर्मली पाच मिलीमीटर किंवा दहा मिलीमीटरचे आपण ट्रोकार वापरतो, तर आपण लहान मुलांमध्ये आपण एक एक वर्षाचे, दोन दोन वर्षाचे मुलांवरती पण ऑपरेशन केलेले आहेत, ज्याच्यामध्ये हर्निया असतो, जो जन्मतः असतो, त्याच्यासाठी पण असे सर्जरीज केले जातात.
हं. बरं. हं. हं.
त्यांच्यामध्ये जे आपण कट घेतो ते फक्त दोन मिलीमीटरचे किंवा तीन मिलीमीटरचे कट असतात आणि त्याच्यात इन्स्ट्रुमेंट जे जातात ते फक्त दोन मिलीमीटरचे इन्स्ट्रुमेंट्स असतात, एवढे बारीक असतात.
हं. हं. हं.
कारण तेवढ्या इन्सिजननेच आपण सगळे ते इन्स्ट्रुमेंट्स आतमध्ये टाकून शस्त्रक्रिया करू शकतो.
हं.
कारण त्याच्यामध्ये स्ट्रेंथ कमी असते, त्याच्यामुळे ते इन्स्ट्रुमेंट्स आपण ॲडल्ट्सला किंवा प्रौढ व्यक्तीला वापरू शकत नाही, तर आपण ते स्पेसिफिकली लहान मुलांसाठी आपण वापरतो.
हं. हं. बरं. आता पोटाशी संबंधित आजार जसं पित्ताशय म्हणालात, हर्निया म्हणालात, मूळव्याध आणि अपेंडिक्स या व्यतिरिक्त समजा काही आजार असतील, जसं कॅन्सरची एखादी गाठ असेल पोटामध्ये, कोणत्याही अवयवाला ती चिकटलेली असेल, तर ती गाठ देखील आपण या सर्जरीच्या माध्यमातून काढू शकतो का?
बिलकुल बिलकुल. आता आजच सकाळी माझं एक ऑपरेशन होतं, ज्याच्यामध्ये कॅन्सरची एक गाठ होती, ती सकाळीच मी आता उरकून इथे आलेलो आहे. ती एक सहा सात सेंटीमीटरची गाठ होती, एकदम पोटाच्या मागच्या बाजूला चिकटलेली होती.
हं.
तीच आता आपण सकाळीच ते करून मग इथे आलेलो आहे. त्याच्यामुळे कॅन्सरची गाठी पण सगळ्याच्या सगळ्या लॅप्रोस्कोपीने होऊन जातात. फक्त ती गाठ काढण्यासाठी जेवढं आपल्याला स्किनमध्ये इन्सिजन घ्यावं लागतं किंवा कट घ्यावा लागतो, तेवढंच आपल्याला कट जास्त घ्यावा लागतो.
हं.
कारण कॅन्सरची गाठ असते ती आपण छोटे छोटे करून किंवा त्याचे पीसेस करून आपण नाही काढू शकत. ती कॅन्सरची गाठ असेल तर पूर्णच्या पूर्ण वन पीसमध्ये ती काढावी लागते.
हं.
त्याच्यामुळे जेवढी ती गाठ असेल तेवढे आपल्याला फक्त तो इन्सिजन घेऊन आपल्याला काढावे लागते.
बरं. हं.
नाहीतर लॅप्रोस्कोपीमध्ये पूर्णच्या पूर्ण, समजा आता आतड्याची गाठ असेल किंवा आतड्याची बाहेर गाठ असेल किंवा किडनीची गाठ असेल, या सगळ्या गाठी आपण कॅन्सर हे लॅप्रोस्कोपीच्या सर्जरीद्वारा आपण काढतो.
हं, हं. हं. काढू शकतो. म्हणजे कोणत्याही प्रकारचं आजार असेल पण पोटाशी संबंधित.
पोटाशी संबंधित असेल सगळं काही लॅप्रोस्कोपिक सर्जरीने करू शकतो.
बरं. अ, जाता जाता आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल एक?
आता पोटाचा काही आजार असेल किंवा पोटाचे काही विकार असेल, तुम्ही लगेचच्या लगेच सर्जरी सर्जनला दाखवणे जास्त गरजेचं आहे. कारण कसं आहे की एक्झॅक्टली आपलं आपण रोजच्या रोज आपण ह्याचे ऑपरेशन्स करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला एक्झॅक्टली माहिती असतं की काय आजार आहे, काय आजार असू शकतं आणि त्याची काय ट्रीटमेंट आहे.
बरोबर. हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळे हे दुसऱ्या कोणाला दाखवण्यापेक्षा डायरेक्टली आपण सर्जनकडे येऊ तर आपल्याला ट्रीटमेंट लवकरात लवकर होऊ शकते.
हं. हं.
कारण हर्निया पण अशी केसेस आहेत ज्याच्यामध्ये खूप लोकं निग्लेक्ट करतात, हर्नियाची गाठ तशीच राहते खूप दिवस, त्याच्यानंतर पेशंट कॉम्प्लिकेशन्समध्ये येतो, ती आतडी अडकून जाते, त्याच्यामध्ये गँग्रीन होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. एकंदरीत अ, पोटाशी संबंधित कोणतेही विकार असतील तर आपण मिनिमल ॲक्सेस सर्जरीच्या माध्यमातून त्यावर नक्कीच निदान करू शकतो.
बिलकुल बिलकुल.
डॉक्टर, आज तुम्ही Saam Sanjivani मध्ये आलात आणि प्रेक्षकांना मिनीमल अक्सेस सर्जरी नेमकं काय आहे, त्याचे काय फायदे आहेत याविषयी योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनापासून आभार.
Thank you.
तर प्रेक्षक हो, Saam Sanjivani मध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा Saam T V.